नितीन भुसारे यांच्या बेस्ट बास्केट सुपर मार्केट कोपरगाव व येवला या भव्य किराणा मॉलच्या वतीने ग्राहकांसाठी 26 जानेवारी निमित्त भाग्यवान ग्राहक योजना घेण्यात आली. यावेळी ग्राहकांना प्रत्येकी 1000 रुपयाच्या खरेदीवर भाग्यवान ग्राहक कुपन देण्यात आले होते. त्यावर 51 भाग्यवान ग्राहकांचा निकाल 30 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता ग्राहकांद्वारेच कोपरगाव येथील बेस्ट बास्केट, सप्तर्षीमाळा, कोपरगाव येथे घोषित करण्यात आला. सदर योजना ही बेस्ट बास्केटच्या कोपरगाव व येवला शाखापुरती मर्यादित होती. यामध्ये 51 ग्राहकांना बक्षीस घोषित करून ते बक्षीस सन्मानपूर्वक ग्राहकांना प्रदान करण्यात आले. या 51 बक्षिसामध्ये तिसऱ्या बक्षिसांचे मानकरी मिक्सर गोविंद शिंदे, कोपरगाव, तर दुसऱ्या बक्षिसाचे मानकरी ओहन ओम पवार, कोपरगाव, तर पहिल्या बक्षिसाचे मानकरी सुनील पवार, येवला यांना फ्रीज बक्षीस मिळाले आहे. यावेळी बेस्ट बास्केट सुपरमार्केट कोपरगाव व येवला शाखेचे सर्वेसर्वा नितीन भुसारे यांनी भाग्यवान विजेता ग्राहकांचे अभिनंदन केले आहे.
डी news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी. डी news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.